नमस्कार, मी भारत भाऊ कदम, शहराध्यक्ष, काँग्रेस आहे तुळजापूर. तुळजापूर नगर परिषद सार्वजनिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आढावा बैठक आयोजित केली आहे. तरी सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व काँग्रेस पक्षाच्या तसेच काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी उपस्थित राहावे. वार बुधवार, दिनांक 29/10/2025, ठिकाण शारदा मंगल कार्यालय, तुळजापूर, वेळ सकाळी 11:30 वाजता.
आज सार्वत्रिक नगर परिषद निवडणुका 2025. आज तुळजापूरची नगर परिषद निवडणूक लागण्याच्या अनुषंगाने काँग्रेस I Tuljapur पक्षातील सर्व पदाधिकारी, सर्व काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी आणि महिला कार्यकर्ता यांनाही येणाऱ्या बैठकीत वार बुधवार 29/10/2025, शारदा मंगल कार्यालय, वेळ सकाळी 11:30 वाजता आपण सर्वांनी उपस्थित राहून काँग्रेस पक्षाला बळकटी देण्यासाठी आणि आपल्या नगर परिषदेच्या अनुषंगाने आपण सर्वांनी तिथे उपस्थित राहावे ही नम्र विनंती.